सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय की ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरती खूप महत्त्वाचा विषय आहे. सी पी मुंबईच्या पोलीस भरतीतले जे काही कट ऑफ आहे, जे काही लेखी आहे, अजूनसुद्धा कोणत्या पद्धतीनं पब्लिश किंवा आउट झालेलं नाही आहे लक्षात ठेवायचं. आणि याच्या आधी फक्त मुंबई पोलीसनं एक परिपत्रक काढून त्यांनी सांगितलेलं होतं की ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही चार आठवड्यात आम्ही पेपर घेणार आहोत. सो अशा पद्धतीनं प्रोसेस असताना किंवा बाकी सगळ्या गोष्टी असताना पेपरला किंवा लेखी परीक्षा किंवा तुमचं कट ऑफ याला का वेळ लागतोय याचे एक दोन तीन कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांना विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी डे बाय डे भेटत राहतील. सो मुंबई पोलीसचा विषय एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की ग्राउंड, मुलींचं ग्राउंड हे चौदा ऑगस्टला पूर्णपणे संपलेलं असताना चौदा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच महिने झाले. कट ऑफ तसं बघायला गेलं तर मुलींचं सगळं तयार पाहिजेत आणि तयार आहेत. विषय अशा पद्धतीनं आहे, एक दोन तीन कारणं तुमच्यापर्यंत देतोय. तदनंतर एक महिना कंटिन्यू चालू, म्हणजे मुलींच्या ग्राउंड नंतर मुलांचं ग्राउंड एक महिना पुढं कंटिन्यू चालू राहिलं. विषय अशा पद्धतीनं आहे, कट ऑफ लावत असताना मुला मुलींचा ॲट अ टाइम लावावा लागतो, लक्षात ठेवा. त्यामुळं त्या एक कारणामुळं मुलींचं ग्राउंड एक महिना अगोदर होऊन सुद्धा कोणत्याही पद्धतीने कट ऑफ लागला नाही. तो कट ऑफ मुलांसोबत लागणार होता याची नोंद घ्यायची आहे. म्हणून त्या मुलींच्या ग्राउंडला सुद्धा वेळ लागलेला आहे किंवा मुलींच्या कट ऑफला हे वेळ लागलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. तर चौदा ऑगस्टला मुलींचं ग्राउंड संपलेलं होतं. त्यानंतर सोळा सप्टेंबरला कारागृहाचं मुलांचं शेवटचं ग्राउंड झालं. तदनंतर कोणत्याही पद्धतीनं पुढं प्रोसेस झालेलं नाही आहे. एकच परिपत्रक आलेलं आहे आणि त्या एक परिपत्रकामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती, परत परत सांगतोय की आम्ही ऑक्टोबरच्या कोणत्याही चार जे वार आहेत, रविवार, शनिवार, रविवार ज्यावेळी सुट्टी असेल त्या आम्ही लेखी परीक्षा घेणार आहोत म्हणून त्यांनी तुम्हाला अलर्ट केलेला आहे. जवळजवळ एक महिना ते पाच सहा दिवस, एक महिना पाच ते सहा दिवस अशा पद्धतीनं. विषय अशा पद्धतीनं आहे की कट ऑफ का लागला नाही. सगळ्या मुलांचा प्रश्न एकच आहे की सर कट ऑफ कधी लागणार, कट ऑफ कधी लागणार, अभ्यास होत नाही, थोडेसे मार्क कमी आहेत सर, आम्हाला कळत नाही आम्ही अभ्यास करू की नाही करू. पण ह्या मुलांसाठी पहिली गोष्ट मी अगोदरपासून सांगतोय की ज्यावेळी कट ऑफ लागेल, ज्यावेळी कट ऑफ लागेल त्यावेळी त्यानंतर तुमच्याकडं जवळजवळ सात ते आठ दिवस असतील याची नोंद घ्यायची आहे. आणि हे वाक्य पुढे तुम्हाला येणारा वेळ सांगेल याची नोंद घ्यायची आहे. पहिली गोष्ट म्हणजेच परत सांगतोय की तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि आधी डिपार्टमेंटने सांगितले की आम्ही एक महिना अगोदर सांगितले विद्यार्थ्यांना की आम्ही आठ ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही वारी पेपर घेणार आहोत. ही गोष्ट मात्र खरी आहे, कारण की त्याच्यामध्ये परिपत्रक आलेलं होतं आणि ते परिपत्रक मी विश्लेषण पण केलेलं आहे.
तर अशा पद्धतीनं लेखीचा कट ऑफ, सॉरी फिजिकलचा जो कट ऑफ आहे तो फिजिकलचा कट ऑफ येण्याचं न कारण पहिली गोष्ट वेगळी त्याच्यावरती रिझन देत आहेत की ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सीचा मॅटर आहे, हा तर सगळीकडेच होता, तो विषयच नाही आहे. हा ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीचा मॅटर सगळीकडेच होता, त्याच्यावरती समिती बसवून योग्य ती निर्णय समितीने घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं विविध जिल्ह्यातील जी काही मुलं मुली आहेत त्या कॅटेगरीमधील त्यांच्यावरती त्यांनी योग्य तो निर्णय देऊन त्यांना जॉईनिंग दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ह्या गोष्ट जास्त वेळ लागला नाही याची नोंद घ्यायची आहे. कोणी तर सांगितलंय, मग मुलं मला मेसेज करलेत की सर ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीचा मॅटर आहे त्यामुळे कट ऑफ लागत नाही. विषय असा नाही आहे, विषय असाच नाही आहे. आणि हे जरी कारण असलं तर ते एक क्षुल्लक कारण आहे, लहान कारण आहे, एवढं मोठं कारण नाही आहे. विषय अशा पद्धतीने आहे, कौशल्य चाचणी सुरू आहे बॅट्समनची. मी ह्याच्या आधी पण सांगितलं एक आठवडा अगोदर, बॅट्समनची कौशल्य चाचणी चालू आहे आणि त्याचबरोबर चालकची कौशल्य चाचणी सुरू आहे. आता दुसरा तिसरा टप्पा चालू झाला आहे लिखेचा चालकचा कौशल्य चाचणीचा, आणि ती कधीपर्यंत संपेल तर तुम्हाला एक तारीख दिलेली होती बारा तेरा चौदा तारखेपर्यंत, बारा तारखे तेरा तारखेपर्यंत ही कौशल्य कौशल्य चाचणी जी आहे चालकची ती संपून जाईल. तर नंतर बॅट्समनची सुद्धा एक दोन तीन दिवसाचं वेळापत्रक येऊन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बॅट्समनचं कौशल्य चाचणी संपून जाईल. आणि ओव्हरऑल बॅट्समन आणि चालक कौशल्य चाचणी ही बारा तेरा तारखेपर्यंत सगळ्यात संपून जाणार याची नोंद घ्यायची आहे. आता हा एक विषय आहे की कौशल्य चाचणीमुळे कदाचित वेळ लागतोय का, तर हे सुद्धा एक छोटंसं कारण आहे, लक्षात ठेवा. आणि त्यातलं पुढे जाऊन जर आपण मोठं कारण जर बघितलं तर मी काय तुम्हाला सांगितलं, एक एक जिल्ह्यानं असं लेखी परीक्षा घेतलेत की मुलांचं वेळ न जाता पेपरमध्ये जे काही पेपर फुटे आहे किंवा जे वाम मार्गाचा उपयोग न होण्यासाठी एका दिवशी तीन तीन पेपर घेतलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. विषय अशा पद्धतीने आहे. मग मुंबई पोलीसच्या डोक्यामध्ये जर हा पॅटर्न जरी असेल, सातारा पोलिसनं सुद्धा तीन तीन पेपर घेतलेलं होतं, एका दिवसामध्ये तीन तीन सत्रामध्ये तीन पेपर घेतलेले होते, तुम्हाला आठवत असेल, त्याचं उदाहरण सुद्धा मी दिलेलं आहे. आणि मुंबई पोलीसच्या डोक्यामध्ये एका सत्रामध्ये तीन पेपर राहू देत, पण एका सत्रामध्ये दोन पेपर घ्यायचे असं ठरलं असेल तर काय विषय आहे तुम्हाला सांगतो. जर कॉन्स्टेबल आणि चालक हे एका दिवशी घ्यायचं म्हटलं तर पहिला चालकची कौशल्य चाचणी होणं गरजेचं आहे. चालकची कौशल्य चाचणी झाल्याशिवाय मेरिट लागणार नाही पुढं, आणि मेरिट लागल्याशिवाय लेखी परीक्षेसाठी पात्र मुलं कळणार नाहीत अशा पद्धतीनं. मग एका दिवशी जर त्यांना कॉन्स्टेबल आणि चालक घ्यायचं असेल तर मग कॉन्स्टेबलची चालकची काय पाहिजे, कौशल्य चाचणी स्किल टेस्ट आहे ती पूर्ण झाली पाहिजे, तर आणि तरच मग पेपर आपण घेऊ शकतोय. आज तारीख जवळजवळ पाच सहा सहा तारीख काहीतरी आहे, म्हणजे उरले पुढच्या जर ह्या आठवड्या रविवारी जर घ्यायचा पेपर म्हटला तरी सुद्धा अजून पॉसिबल दिसत नाही आहे, कारण की ऑफिशियल कट ऑफ कुठला पण नाही. आता एक कारण दो, दोन तीन कारण तुम्हाला सांगितलं की जे महत्वाचं कारण होतं आता की त्यांना एका दिवशी जर दोन पेपर घ्यायचे म्हटले आणि त्याच्यामध्ये जर कॉन्स्टेबल आणि चालक असं जर असेल किंवा कारागृह आणि बॅट्समन असेल तर बॅट्समनची कौशल्य चाचणी पेंडिंग आहे, म्हणून हे सूत्र जमत नाही, लक्षात ठेवायचे. ठीक आहे, खूप महत्वाचा विषय आहे. एका दिवशी एक पेपर घ्यायचा म्हटलं तर चार आठवड्यात चार पेपर, हे होणार नाही, लक्षात ठेवायचं. मी अजून पण सांगतोय, चार आठवड्यात चार पेपर होणार नाहीत, कारण की ऑक्टोबर महिन्यात ते बसतच नाही. एक आठवडा ऑलरेडी गेलेला आहे, दुसरा आठवडा आता जात आलेला आहे आणि बारा तेरा म्हणजे तोच रविवार येतोय आणि तोच रविवार आल्यामुळं हा सुद्धा रविवार, हा सुद्धा आठवडा ह्यातच जाईल असं मला वाटतं. हा गेल्यानंतर अठरा तारखेपर्यंत सगळी प्रोसेस यांनी करायला पाहिजे. अठरा तारीख लक्षात ठेवायचं, अठरा तारखेला पेपर होणं गरजेचं आहे आणि डिपार्टमेंटने घ्यायला पाहिजे, कारण की मुलं ताटकळत पडलेली आहेत, जी फ्लोमध्ये आहेत, अभ्यास करत आहेत, त्या मुलांचं याच्यामध्ये नुकसान होत आहे, लक्षात ठेवा. कारण की डिप्रेशन असेल, मानसिक ताणतणाव असेल, बाकी समाजातील विविध लोकांचा त्रास असतो त्या लोकांना, या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा डिपार्टमेंटनं फास्टमध्ये प्रोसेस करायला पाहिजे. पण काही घटक आहेत जे अडथळे करतात, छोटे छोटे घटक आहेत. S C B C E W S हा एवढा मोठा मॅटर नाही आहे. हा मोठा मॅटर कुठं होतोय तुम्हाला सांगतो, कोणी याचे सूत्र आहे मला माहीत नाही, पण विषय अशा पद्धतीनं आहे की एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस मॅटर हा फक्त फायनल सांगतोय. लेखी परीक्षा झाल्यानंतर टोटल ओव्हरऑलमध्ये नियुक्ती देताना, जॉईनिंग देताना, सिलेक्शन करताना हा मोठा मॅटर होणार आहे. आणि ह्या मोठ्या मॅटरमुळं अजून सुद्धा सांगतोय, मुंबई पोलीसची त्या सत्रातील जी मुलं आहेत त्यांना जॉईनिंगला, बाकी ट्रेनिंगला वेळ लागणार याची नोंद घ्यायची आहे, कारण की या घटकामुळं, या विषयामुळं मुलांना जॉईनिंग वगैरे लेट भेटत आहे याची नोंद घ्यायची आहे. एस सी बी सीचा विषय, ई डब्ल्यू एसचा विषय झाला. तदनंतर एका दिवशी दोन पेपर, म्हणजे एका दिवशी दोन पेपर असतील आणि आत्ता चालू आहेत स्किल टेस्ट, दोन घटकाच्या स्किल टेस्ट चालू आहेत, चालक, बॅट्समन. आणि जर यांचा पेपर घेण्याचं जे काही हे आहे, दृष्टिकोन आहे, एका दिवशी दोन पेपर घ्यायचे म्हटले अठरा तारखेला, समजा चालक आणि कॉन्स्टेबल घ्यायचा आहे, तर मग हे सूत्र बसत नाही, कारण की बारा तेरा तारखेपर्यंत चालकचं कौशल्य चाचणी सुरू आहे, ती झाल्याशिवाय पुढे पेपरच घेता येत नाही जर यांना एका दिवशी दोन घ्यायचा असेल तर. आता चान्स होता बारा तेरा तारखेला त्यांना कोणते दोन पेपर घ्यायचा, कारागृहाचा पेपर आणि कॉन्स्टेबलचा पेपर ह्यांना घेता आला असता, लक्षात ठेवायचं. म्हणजे मुलांना एक धैर्य मिळाले असते. पण परत एकदा जर कारागृहाचं आणि बॅट्समनचा पेपर घ्यायला गेलो आणि त्याच दिवशी जर आणि मुलं कौशल्य चाचणीला अबसेंट राहिली तर हा पण एक विषय आहे. म्हणून ह्या दोन तीन पॉसिबिलिटी आहेत, ह्या क्रॉसमध्ये आहेत एकमेकांच्या. असं झालं तर मुलांचं नुकसान होणार, म्हणून यांनी अशा पद्धतीने निर्णय घेण्याचा विचार केलेला आहे. त्यामुळं येत्या बारा तेराला चित्र स्पष्ट दिसत नाहीये की पेपर घेतील असं वाटत नाही, आणि या सहा तारीख आहे काहीतरी, अजून सुद्धा कट ऑफ लागलेला नाही. एक पाच ते सहा दिवस आधी कट ऑफ लागून जर बाकीच्या गोष्टी झाल्या असत्या तर मग पेपर झाला असता बारा तेराला, पण आता पेपर होणं स्पष्ट दिसत नाही याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह राहा, अठरा तारखेच्या आतमध्ये पेपर व्हायला पाहिजे तर आणि तरच बाकीच्या पुढच्या प्रोसेस लवकर होतील. नसेल तर तुम्हाला एक कारण सांगितले जे महत्वाचं आहे पुढं, महत्वाचं म्हणण्यापेक्षा जे मगापासून तीन चार कारणं सांगितली त्याच पद्धतीने चौथं कारण सुद्धा आहे की डिपार्टमेंटला जेवढा आकडा सगळ्यात जास्त आहे, तुम्ही जर बघितलं महाराष्ट्र पोलीसमध्ये तीस टक्के चाळीस टक्के जागा ह्या एकट्या मुंबई पोलीसला असतात आणि एवढी मुलं ॲट अ टाइम जॉईन करून घेतलं तर मग ॲट अ टाइम एवढ्या मुलांचं पेमेंट असेल, सगळं असेल, हे सरकारला द्यावं लागेल. दुसरी गोष्ट, या गोष्टीला वेळ झाला तर आमची सत्ता बदलणार आहे, आम्हाला त्यांना काही जास्त पेमेंट द्यावं लागणार नाही. पुढचं सरकार आल्यानंतर त्यांचं त्यांनी बघतील, त्यांना नियुक्ती द्यायची नाही द्यायची, ह्याच्या पाठीमागचं राजकारण थोडंसं वेगळं आहे.
ह्याच्या आधी होमगार्डचा विषय तुम्हाला सांगितलेला होता की होमगार्डनं भत्ता वाढ मागितलेली होती आणि होमगार्डनं भत्ता वाढ मागितल्यानंतर त्यांनी रिझन दिलेले होते की त्याच्यामध्ये आम्हाला शासनाने विविध योजना सुरू केल्यात आणि योजना सुरू केल्यामुळं आमच्या आर्थिक खात्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं पैसा वगैरे काही नाही आहे, आम्ही इकॉनॉमिकल वीक झालेलो आहोत आणि आम्हाला कोणत्याही पद्धतीने तुमचा विचार करता येणार नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आल्यानंतर भरपूर लाखो कोट्यावधी रुपये हे सगळे द्यायला लागले सरकार, काय पैसे सांगा काय पैसे सांगा, म्हणजे हे असा विषय असतो की समाजातील घटकांना समजत नाही की हा विषय काय आहे. त्यामुळं सरकारसुद्धा ह्या गोष्टीला जाणून बुजून वेळ करत असते याची नोंद घ्यायची आहे. म्हणून सांगतोय, मगापासून ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केल्या की ज्याच्यामध्ये तुमची जे पेपर आहे, कट ऑफ आहे, त्या कट ऑफला एक चार ते पाच रिझन तुम्हाला मगापासून सांगितले ते कारणीभूत आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. एक अडचण येते ती म्हणजे कौशल्य चाचणी बॅट्समन आणि चालकची, त्याच्यामुळे कट ऑफवरती इफेक्ट होत आहे. तरीसुद्धा त्यांनी कारागृहाचा आणि कौशल कारागृह आणि पोलीस शिपाईचा या दोन घटकाचं सगळं झालेलं आहे. ह्याला कोणत्याही पद्धतीने कौशल्य चाचणी नाही आहे, त्यामुळे यांनी याचा कट ऑफ तरी लागून सोडायला पाहिजे, लावायला पाहिजे कट ऑफ, कारण की मुलांना कळेल बाबा की कितीपर्यंतच्या मुलांचं सिलेक्शन झालंय आणि आमची लेखीला आम्ही पात्र आहोत की नाही आहोत, म्हणजे त्यांना दुसरा वे तरी पाहता येईल. पण डिपार्टमेंट एवढं फास्टमध्ये प्रोसेस करेल असं वाटत नाही. आणि खूप महत्त्वाचं, आता इथून पुढच्या सगळ्या प्रोसेस ह्या लेंदी होणार लक्षात ठेवायचं. त्यातल्या त्यात लेखी परीक्षा फास्टमध्ये होईल, विधानसभा आणि हे आणि ते वगैरे वगैरे. आणि दुसरी गोष्ट, ग्राउंडसुद्धा फास्ट झालं, एक एक महिन्यामध्ये पंधरा पंधरा दहा दहा दिवसामध्ये ग्राउंड झालं. मुंबईचं दीड दोन महिन्यामध्ये ग्राउंड झालं. याचं रिझन होतं की विधानसभेच्या अगोदर हा एक विषय होता. पण ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे या प्रोसेसला शंभर टक्के सरकार मुद्दाम वेळ खाऊपणा करणार आणि मुंबईला तर या शंभर टक्के ठरलेल्याचं लक्षात ठेवायचं. अजून सुद्धा दोन हजार एकवीसची पोलीस भरतीतली मुलं जॉईनिंगला बाकी आहेत, अजून सुद्धा आता दोन हजार बावीस तेवीसचा विषय सुरू आहे. अशा पद्धतीनं सगळे मॅटर हे तुमच्यासमोर इथून पुढे सुद्धा दिसायला चालू होतील. त्यामुळे विनंती करतोय की सगळ्या गोष्टी इथून पुढच्या फास्ट होणार नाहीत, याला वेळच लागणार आहे. झाली तर लेखी परीक्षा या फक्त फास्ट होतील, बाकी सगळ्या जो काही प्रोसेस आहे तुमची लेखी परीक्षेचा कट ऑफ असेल, फायनल कट ऑफ असेल, मेडिकल असेल, डी व्ही असतील आणि अदर जे काही असतील, तुमचं जॉईनिंग असेल, ट्रेनिंग सेक्शन असेल, ह्या गोष्टीला हळूहळू वेळ लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फ्रेश जी पहिल्या सत्रातील मुलं असतील त्यांनाच चान्स भेटेल लवकरात लवकर जायचा, त्यांना सगळ्याच गोष्टी लवकर भेटणार आहेत, लवकर ती रस्ते येणार, लवकर पेमेंट इन्क्रीमेंट होणार, लवकर भरती होणार, लवकर सगळ्या गोष्टी होणार. पण बाकीच्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या सत्राची जी मुलं आहेत त्या मुलांना मात्र शंभर टक्के वेळ लागणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की सर वेळ का लागतोय कट ऑफला, वेळ का लागतोय, कधी कट ऑफ लागणार आहे, पेपर कधी होतील, डिपार्टमेंट असं काय करत आहे, आम्हाला त्रास होतोय, मानसिक त्रास व्हायला लागला वगैरे वगैरे, तुमची जी कारणं होती त्या कारणांचं योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी केलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की बारा तेरा तारखेपर्यंत कौशल्य चाचणी झाली तर लक्षात ठेवायचं पुढच्या आठवड्यामध्ये अठरा तारखेला पेपर होऊ शकतात याची नोंद घ्यायची आहे. म्हणून सांगतोय वेळ कमी आहे, शंभर टक्के सर्वांनी अभ्यास करा आणि बी पॉझिटिव्ह राहा. ह्या गोष्टी अशा होतच राहणार आहे, कारण की त्यांना विद्यार्थ्यांचं किंवा उमेदवारांचं काहीही पडलेलं नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं सरकार किंवा डिपार्टमेंट आमचा विचार करत असतील असा कोणत्याही भ्रमात तुम्ही राहू नका. कधी पण पेपर होऊ दे, मला सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं पंच्याऐंशी प्लस मार्क घेऊन दाखवणार आणि मगच फायनल यादीत आल्यानंतर सरांना मी मेसेज करून दाखवणार. बस, तोपर्यंत पॉझिटिव्ह राहायचं काम तुम्हाला करायचं आहे. आत्मविश्वासानं तुमच्या येणाऱ्या जे काही दिवस असतील त्याला सामोरं जायचं आहे आणि येणाऱ्या जी लिस्ट आहे त्या पहिल्या यादीत मुंबईचं तुमचं नाव यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. परवा एक आपण पोल घेतला होता टेलिग्रामवरती, जवळजवळ चारशे प्लस मुलांनी सांगितले की सर ह्यावेळी मी मुंबई पोलीसच्या यादीत येणार आणि तुम्हाला मी मेसेज करणार. आता बघूयात, प्रत्येकाने विडा उचललेला आहे, किती लोक ही जी लढाई आहे ही स्वतःची स्वतः विरोधात लढाई आहे, ही कोण कोण पार करते आपल्याला बघायचं आहे. सो हे येणारे दिवसच सांगतील. ऑक्टोबर महिन्यातला पेपर होऊन जाईल, याचा बाकीचं जे कट ऑफ वगैरे असेल ते नोव्हेंबर वगैरे सगळा विषय होणार, लक्षात ठेवायचं. या गोष्टीला शंभर टक्के वेळ लागणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं पॉझिटिव्ह राहा, स्टडी करा आणि <clears throat> जे मागापासून रिझन सांगितलेत चार पाच, हे अशाच पद्धतीनं त्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे येणारे काही दिवस याच्यावरती उत्तर देऊन जातील. पण कारागृह आणि पोलीसचा कोणत्याही पद्धतीनं काहीही कौशल्य चाचणी नसताना तिने अजूनसुद्धा कट ऑफ लावला नाही. याच्यावरून एक समजते की दोन दोन पेपर त्यांना घ्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, कौशल्य चाचणीचे मार्क जे काही कौशल्य चाचणीमध्ये पात पात्र झालेली मुलं हे जोपर्यंत आउट होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने कट ऑफ न लावणं हा एक त्यांचा दृष्टिकोन असू शकतो. सो अशा पद्धतीनं योग्य ते इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला दिलेले आहे. येणारे दिवस तुम्हाला कळून जातील एक पाच सहा दिवसामध्ये सगळ्या गोष्टी. सो विनंती करतोय, आवडले असेल विश्लेषण शंभर टक्के व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.